नमस्कार मित्रांनो, राज्य शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आणली आहे. या माध्यमातून उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना नव्या संधी उपलब्ध होत आहेत. तर नेमकी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्टार्टअप योजना काय आहे, तिची वैशिष्ट्य काय आहे आणि या योजनेचा लाभ कोण महिला घेऊ शकतात, ही योजना काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महाविद्यालयीन स्तरावर विद्यार्थिनी स्टार्टअप संकल्पना समोर ठेवून काम करावे अशी शासनाची अपेक्षा आहे. महिलांना नेतृत्वासाठी स्टार्टअपला विविध प्रकारची आव्हाने आणि अडथळ्यांना सामोरे जावे लागते. विशेष मदतीशिवाय किंवा निधी अभावी त्यांचे स्टार्टअप यशस्वी होत नाही अशी स्थिती आहे. त्यामुळे महाविद्यालयीन स्तरावरच विद्यार्थिनीमधून स्टार्टअपच्या संकल्पना याव्यात आणि त्या इन्क्युबेशन सेंटरच्या माध्यमातून विकसित केल्या जाव्यात. या योजनांना अर्थसहाय्य मिळाल्यास महिला रोजगार निर्मितीतही वाढ होणे अपेक्षित आहे. स्थानिक गरजावर आधारित व स्थानिक कच्च्या मालाच्या उपलब्धतेवर हे स्टार्टअप विकसित होऊ शकतात, त्यासाठी ही योजना आखली गेली. तर आता नेमकी या योजनेची वैशिष्ट्ये काय आहेत? तर महिला नेतृत्वाच्या पाठबळ व अर्थसहाय्य करणे, महिला स्टार्टअप स्वावलंबी व आत्मनिर्भर करणे, त्याचबरोबर देशातील सर्वाधिक महिला स्टार्टअपचे राज्य म्हणून महाराष्ट्राची ओळख निर्माण करणे आणि बेरोजगारी कमी करणे. प्रारंभिक टप्प्यातील स्टार्टअपला उलाढालीनुसार एक ते पंचवीस लाखापर्यंत आर्थिक सहाय्य. सरकारच्या उद्योग आणि व्यापार प्रोत्साहन विभागामध्ये नोंदणीकृत झालेल्या महिला स्टार्टअपला संधी. स्टार्टअपमधील महिला संस्थापक व सहसंस्थापक यांचा किमान एकावन्न टक्के वाटा स्वतःचा असावा. स्टार्टअप एक वर्षापासून कार्यरत असावे. स्टार्टअपची वार्षिक उलाढाल दहा लाख ते एक कोटी असावी. राज्य शासनाच्या कोणत्याही योजनेमध्ये अनुदान मिळालेले नसावे. आता या योजनेचा लाभ कसा मिळेल? तर योजनेच्या लाभासाठी महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटीच्या संकेतस्थळावर अर्ज दाखल करावा लागेल. रोजगार निर्मिती करणाऱ्या उद्योगांना अधिक प्राधान्य असेल. स्टार्टअपचे सादरीकरण सत्र आणि मूल्यांकन निकषाद्वारे निवड झाल्यानंतर या स्टार्टअपला अनुदान दिले जाईल. तर मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य शासनाने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना या ठिकाणी आणलेली आहे आणि तुम्ही या माध्यमातून उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.